मनसे प्रमुख raj thackeray, शिवसेनेचे कार्याध्यक्ष uddhav thackeray एकत्र येणार असल्याच्या चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात अधूनमधून पसरत असतात. असं असलं तरी आतापर्यंत तरी या दोन्ही भावंडांनी एकमेकांपासून अंतर राखणेच पसंत केले. परंतु ठाकरे बंधू आता खरोखरच एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली. कोणत्याही मोठ्या गोष्टीसमोर आमच्यातील वाद, भांडण किरकोळ आहेत. त्यामुळे महाराष्ट्रासाठी एकत्र येणं, एकत्र राहणं ही फार कठीण गोष्ट नसल्याचं raj thackeray यांनी म्हटलं. राज यांच्या या टाळीला uddhav thackeray प्रतिसाद देणार का, याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं. मुंबई महापालिका निवडणुकीत uddhav thackeray यांना घेरण्यासाठी भाजप व शिंदे गटानं आत्तापासूनच सर्व शक्ती पणाला लावली. पण मनसेसारखा भिडू मिळाला आणि दोन्ही भाऊ एकत्र झाले तर वेगळा निकाल लागू शकतो. हे पाहता आगामी काळात uddhav thackeray व raj thackeray एकत्र येतील का? मुंबई मनपात मनसे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची युती होईल का, याचा आढावा घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेय धुमाळ, आपण बघताय Bol bindas. शिवसेनेला जय महाराष्ट्र करून raj thackeray यांनी 9 मार्च 2006 मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. अल्पावधीतच राज यांच्या मनसेने राज्याच्या राजकारणात स्थान मिळवले. पहिल्या विधानसभा निवडणुकीत 2009ला मनसेचे 13 आमदार निवडून आले. लोकसभेतही मनसे उमेदवारांनी मुंबई पट्ट्यात लाख 2 लाख मतं घेतली. याशिवाय नाशिक, पुणे यासह अन्य महापालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही मनसेनं उजवी कामगिरी केली. परंतु नंतरच्या काळात मनसेचा आलेख काहीसा खालावला गेला. असं असलं तरी राज यांच्या राज्याच्या राजकारणातलं स्थान कायम राहिलं. दुसरीकडं uddhav thackeray यांच्या नेतृत्वात सेनेनंही चांगली कामगिरी केली. 2014मध्ये राज्यात भाजपा व सेना युतीचं सरकारही आलं, पण सेनेला सरकारमध्ये अपेक्षित वाटा मिळाला नाही. त्यानंतर 2019मध्ये भाजपशी दोन हात करत uddhav thackeray यांनी मुख्यमंत्रीपद पटकवलं. मात्र 2 ते 2.5 वर्षात एकनाथ शिंदे यांनी सेनेत मोठी फूट घडवल्यानं आघाडीचं सरकार पायउतार झालं. या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीत 9 खासदार निवडून आणून उद्धव यांच्या पक्षानं समाधानकारक कामगिरी केली. परंतु विधानसभेत सेनेच्या अवघ्या 20च जागा मिळाल्या. असं असलं तरी मुंबईतील 36 पैकी 10 जागा जिंकून उद्धव सेनेनं आपलं अस्तित्व दाखवून दिलं. दरम्यानच्या काळात राज आणि uddhav thackeray एकत्र येणार असल्याच्या अनेकदा चर्चा झाल्या. मनसेचे नेते बाळा नांदगावकर, सेनेचे संजय राऊत यांनी दोघे भाऊ कधीही एकत्र येऊ शकतात अशी विधानं केल्याचं पाहायला मिळालं. मात्र ठाकरे बंधूंकडूनही टाळीऐवजी टाळाटाळच झाली. आता महेश मांजरेकर यांनी raj thackeray यांच्या घेतलेल्या मुलाखतीनं हा मुद्दा पुन्हा चर्चेचा पटलावर आला.
या मुलाखतीत मांजरेकर यांनी राज यांना थेट उद्धव व राज अजूनही एकत्र येऊ शकतील काय असा सवाल केला होता. त्यावर राज यांनी दिलेल्या उत्तराची बरीच चर्चा होती. कोणत्याही मोठ्या गोष्टीसमोर आमच्यातील वाद, भांडण किरकोळ आहे. महाराष्ट्र खूप मोठा आहे. मराठी माणसाच्या अस्तित्वापुढे या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. आम्ही एकत्र येणं व राहणं फार कठीण वाटत नाही. विषय फक्त इच्छेचा आहे, कारण हा फक्त माझ्या एकट्याचा विषय नाही, असं राज यांनी म्हटलंय. यातून एक प्रकार राज यांनी युतीकरिता उद्धव सेनेपुढं हात पुढे केल्याचं दिसतं. त्यामुळे raj thackeray यांनी दिलेल्या टाळीला uddhav thackeray प्रतिसाद देणार का याकडे राज्याचं लक्ष लागलं. मुंबई महापालिका निवडणूक सध्या तोंडावर आली. पावसाळ्यानंतर ही निवडणूक होऊ शकते. मुंबई आणि ठाकरे हे समीकरण मानलं जातं. हे समीकरण उद्ध्वस्त करण्यासाठी भाजपनं कंबर कसली. त्याचाच भाग म्हणून शिंदे गट अजितदादा गटासह जमेल त्यांना सोबत घेण्याची रणनीती आखली जाते. मनसेला सोबत घेण्याच्या दृष्टीनेही हालचाली सुरू झाल्यात. मध्यंतरी एकनाथ शिंदे यांनी राज यांची घेतलेली भेटही चर्चेचा विषय ठरली. पण ठाकरे यांची सेना काँग्रेस शरद पवार गटाला वगळून स्वतंत्रपणे लढण्याच्या तयारीत दिसते. मात्र सर्व पक्षीयांचे आव्हान बघता ठाकरे सेनेसाठी ही निवडणूक सत्व परीक्षा ठरू शकते. अर्थात एकाकी पडलेल्या उद्धव सेनेला मनसेच्या इंजिनाची साथ मिळाली तर मशाल दगदगू शकते. मुंबईत या दोन्ही पक्षांना मानणारा मतदार आहे. मराठी माणसाचा आवाज मुंबईत बुलंद ठेवायचा असेल तर या दोन्ही भावांनी एकत्र यायला हवं असं येथील बहुतांश मराठी जणांना वाटतं. दोन्ही पक्षांची सध्याची स्थिती बघता त्यांनी एकत्र येणं ही त्यांची अपरिहार्यता असल्याचंही बोललं जातं. हे बघता राज यांच्या टाळीला uddhav thackeray टाळी देणार की टाळाटाळ करणार याबाबत औत्सुक्य निर्माण झाले. प्रादेशिक पक्षांपुढची आव्हानं, पक्ष फोडाफोडी, भाजपचं वर्चस्ववादी राजकारण आणि हिंदीकरणाचा डाव लक्षात घेतला uddhav thackeray याकरिता अनुकूल दर्शवू शकतात असंही म्हटलं जातं. अर्थात ही नवी खेळी प्रत्यक्षात आली तर मुंबई मनपा सगळ्याच पक्षांना जड जाऊ शकते, हे नक्की. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.